नमस्कार, आपले gramvikas ई सेवा टीमतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत माहिती अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत अर्धन्यायिक स्वरूपाच्या प्रशासकीय सुनावण्या घेण्याकरता व्हिडीओ कॉन्फरन्सिंगचा online सुनावणीचा पर्याय उपलब्ध करून देण्याबाबत. हा शासन निर्णय आहे महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग, दिनांक 17 मे 2022. ह्या शासन निर्णयामध्ये दिनांक 13 ऑक्टोबर 2020 ह्या शासन परिपत्रकाचा संदर्भ नमूद केलेला आहे. ह्या शासन निर्णयाची प्रस्तावना अशी आहे. कोविड-19 विषाणूच्या प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर विविध अधिनियमांतर्गत विविध सक्षम प्राधिकरणाद्वारे घेण्यात येत असलेल्या अर्धन्यायिक स्वरूपाच्या सुनावण्या तसेच माहिती अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत प्रथम अपिलाच्या सुनावण्या व्हिडीओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून घेण्यात याव्या. आता आपण स्वरूपाच्या प्रशासकीय सुनावण्या घेण्याकरता व्हिडीओ कॉन्फरन्सिंगचा online सुनावणी पर्याय यापुढे सर्व शासकीय कार्यालयांमध्ये पुढील अटीच्या अधीन राहून उपलब्ध करून देण्यास या परिपत्रकान्वये मान्यता देण्यात येत आहे. सध्या कोविड संदर्भातील आदेशान्वये कोविड प्रतिबंधात्मक निर्बंध उठवण्यात आलेले असल्याने अर्जदारांना ऑब्लिक पक्षकारांना प्रत्यक्ष सुनावणीसाठी कार्यालयात उपस्थित राहण्याचा पर्याय जरी उपलब्ध असला तरी अर्धन्यायिक स्वरूपाची सुनावणी घेणाऱ्या प्राधिकरणांनी व्हिडीओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुनावणी घेण्याचा पर्याय उपलब्ध ठेवावा व कोणत्या माध्यमातून सुनावणी ठेवावी या संदर्भात सुनावणी घेणाऱ्या प्राधिकरणाने उचित निर्णय घ्यावा. ब. सुनावणी घेणाऱ्या प्राधिकरणाने अर्धन्यायिक स्वरूपाच्या सुनावणीस अर्जदारास ऑब्लिक पक्षकारास व्यक्तिशः समक्ष कार्यालयात बोलावल्यास शासनाने किंवा स्थानिक प्राधिकरणाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या कोविड-19 विषाणू संदर्भात प्रतिबंधात्मक सूचनांचे काटेकोर पालन करावे. क. अर्जदाराने ऑब्लिक पक्षकाराने अर्धन्यायिक सुनावणीकरता व्हिडीओ कॉन्फरन्सिंगद्वारे online सुनावणीची मागणी केल्यास त्याला अशा online सुनावणीचा पर्याय सुनावणी घेणाऱ्या प्राधिकरणाने उपलब्ध करून द्यावा. त्याकरता आवश्यक सुविधा कार्यालयात उपलब्ध करून घेण्याची योग्य ती व्यवस्था करावी. सदर परिपत्रकान्वये देण्यात आलेले आदेश पुढील आदेशापर्यंत लागू राहतील. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या maharashtra.gov.in या संकेतस्थळावरही उपलब्ध आहे. महाराष्ट्र शासनाचे हे परिपत्रक वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भान्वये मिळालेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात आलेले आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने माननीय सहसचिव महाराष्ट्र शासन यांच्या स्वाक्षरीने हे परिपत्रक जारी करण्यात आलेले आहे. ई सेवा टीमतर्फे gramvikaseseva.com हे संकेतस्थळ आपल्या सोयीसाठी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. ह्या संकेतस्थळावर साधारणतः 800 विषयांची माहिती विभागनिहाय, दिनांकनिहाय आपणास उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसेच ह्या संकेतस्थळावर बघा, मुखपृष्ठ आहे, ग्रामविकास ई सेवा आहे. यामध्ये ग्रामपंचायत अधिनियम, ग्रामपंचायत शासन निर्णय, महाराष्ट्र विकास सेवा, वित्त आयोग, मे न्यायालय निर्णय, जिल्हा परिषद पंचायत समिती असे यामध्ये विविध प्रकारचे आपण विभाग भाग केलेले आहेत. तसेच शासकीय योजना या टॅबवर जर का आपण बघितलं तर यात शासनाच्या विभाग निहाय योजना आपण अंतर्भूत केलेल्या आहेत. आता हा शासन निर्णय आहे टॅब, त्यामध्ये सेवाविषयक म्हणजे सेवाविषयक बाबी ज्या असतात कर्मचाऱ्यांच्या बाबतीतल्या त्याविषयीचे शासन निर्णय यामध्ये आपणास उपलब्ध होतील. तसेच लेखाविषयक बाबींच्या बाबतीत शासन निर्णय उपलब्ध होतील. त्यानंतर महसूल सेवा म्हणजे महसूल विभागाशी संबंधित शासन निर्णय, भूमी अभिलेख विभागाशी संबंधित शासन निर्णय, तसेच पाणी पुरवठा, बांधकाम, नोंदणी व मुद्रांक विभाग असे विविध विभागांचे शासन निर्णय आपणास शासन निर्णय या टॅबवर क्लिक केल्यानंतर उपलब्ध होऊ शकतील. त्यानंतर कायदे व नियम, शासकीय कार्यालयात उपयुक्त असे सर्व शासकीय पुस्तकं आपणास कायदे व नियम या टॅबवर क्लिक केल्यानंतर उपलब्ध होतील. त्यानंतर सेवा प्रवेश नियम ह्या टॅबमध्ये आपणास विभागनिहाय सेवा प्रवेश नियम उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आमच्या टीम तर्फे केलेला आहे. त्यानंतर नोकरीविषयी या टॅबमध्ये शासनामार्फत नवीन भरती केल्या जाते त्याबाबतची माहिती यामध्ये अंतर्भूत केलेली आहे. त्यानंतर प्रशासकीय नमुने यामध्ये विविध योजनांसाठी आवश्यक असलेले नमुने तसेच शासकीय कामकाज करत असताना कर्मचारी अधिकाऱ्यांना उपयुक्त असे नमुने यामध्ये अंतर्भूत केलेले आहेत. gramvikaseseva.com या संकेतस्थळाबद्दल आपले कमेंट्स आपण नक्की कळवावे. तसेच आपणास शासन निर्णयाबाबत कमेंट बॉक्समध्ये आपण कमेंट करून आम्हाला कळवू शकतात. तसेच gramvikaseseva.com या संकेतस्थळाबद्दल आपले अमूल्य अभिप्राय नक्की आपण कळवावे. तसेच ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे फेसबुक पेज तयार करण्यात आलेले आहे, व्हॉट्सअप चॅनल तयार करण्यात आलेले आहे. याबाबतचे लिंक्स आपणास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. आपण अधिक माहितीसाठी फेसबुक पेजलाही आपण फॉलो करू शकतात. आजचा विषय आपणास कसा वाटला याबाबतची कमेंट्स ही आपण नक्की कमेंट बॉक्समध्ये नोंदवावी. आपल्या कमेंट्समुळे आम्हाला पुढील नवनवीन व्हिडिओ करताना ऊर्जा प्राप्त होते. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. धन्यवाद.